नमस्कार मित्रांनो, तुमच्या गाडीला किंवा दुचाकीला आता H S R P plate लावणे अनिवार्य झालेलं आहे. पण हे प्लेट आहे तरी काय, ते का लावावे लागते आणि ते कुठे मिळते? तर चला आपण आज या गोष्टीची सोपी आणि संपूर्ण माहिती घेऊया. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करू. H S R P म्हणजे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट. ही एक विशिष्ट प्रकारची प्लेट आहे जे की ॲल्युमिनियमची बनवलेली आहे. यात एक युनिक लेझर कोड असतो, एक नॉन रिमुवेबल स्नॅप लॉक असतो व तसेच या प्लेटवर I N D असे एक चिन्ह असते. यामुळे या नंबर प्लेटची बनावट करणं जवळपास अशक्य असतं. तर मित्रांनो, या H S R P number प्लेटची नेमकी गरज काय आहे? तर सरकारने हे प्लेट अनिवार्य केली आहे कारण की चोरी झालेल्या वाहनांचा शोध लावणं सोपं व्हावं, तसेच ट्रॅफिक मॅनेजमेंट सुधारावी आणि बनावटी प्लेटचा गैरवापर टाळावा. म्हणजेच या H S R P number प्लेटचे फायदे जर बघितले तर चोरी झालेले वाहन शोध घेणं सोपं होणार आहे, बनावटी नंबर प्लेट टाळता येईल, गाडीच्या रजिस्ट्रेशन डेटाशी थेट लिंक आणि रोड सेफ्टीमध्ये मदत. तर हे प्लेट मिळवण्यासाठी तुम्हाला आधी ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे आणि ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला गाडीचा नंबर म्हणजेच R C number, engine number, chassis number हे तुम्हाला द्यावं लागणार आहे आणि यानंतर तुम्हाला पेमेंट करावे लागणार आहे. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला तुमच्या लोकेशनच्या जवळपास एरियातील जे कोणते अधिकृत फिटिंग सेंटर असतील त्या फिटिंग सेंटरला तुम्हाला निवडायचे आहे आणि नंतर तिथे जाऊन जे कोणती तुम्हाला तारीख देण्यात येईल त्या तारखेला तिथे जाऊन तुम्हाला तुमची नंबर प्लेट बसवून घ्यायची आहे. तर हे ऑनलाईन अर्ज करताना काही वेळेस असं होत आहे की पेमेंट तर होत आहे पण पावती निघत नाही आहे. तर त्यासाठी तुम्हाला या अर्जाचा आधी एक स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. नंतर याच साईटवर होमपेजला येऊन येथे खाली तुम्हाला ट्रॅक your order हे ऑप्शन दिसेल, या ऑप्शनला तुम्हाला निवडायचं आहे. नंतर येथे तुम्हाला त्या स्क्रीनशॉटमधील जे कोणता तुमचा ऑर्डर नंबर असेल ते टाकायचा आहे आणि गाडीचा नंबर टाकायचा आहे. नंतर कॅप्चा कोड येथे टाकून तुम्हाला तीच पावती पुन्हा प्रिंट करता येईल. तर ही होती H S R P प्लेटबद्दल संपूर्ण माहिती. जर तुम्हाला याच्या ऑनलाईन प्रोसेसबद्दल स्टेप बाय स्टेप पूर्ण माहिती हवी असेल तर ते कॉमेंट करून सांगा, त्याचा पण व्हिडिओ मी या चॅनलवर नक्कीच टाकेन. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूत अशाच एका नवीन माहितीसोबत पुढच्या व्हिडिओ.